ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
नमस्कार, मी आज आहे डोंबिवली पूर्व येथे लोकांची सत्यकहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच Loksatyavani News चॅनल. आज मी अशा ठिकाणी आलो आहे आहे गणपती हे मंदिर आहे डोंबिवली पूर्वेकडील आणि डोंबिवली अ, मंदिरात या गणेश मंदिरामध्ये दुसऱ्या माळ्यावर एक कलाकार आहे.
वर वरद.
वरद हॉलमध्ये अ, त्यांनी आपले निसर्ग चित्र कला प्रदर्शन भरवलेले आहे या वरद हॉलमध्ये. तर अशा पद्धतीने यांनी निसर्ग चित्रांची मांडणी सुंदर अशी केलेली आहे, अ, ती आपण आता पाहणार आहे पाहणार आहोत. तत्पूर्वी अ, अ, जे कलाकार आहेत त्या कलाकारांची मी अ, ओळख करून आपणास देत आहे. अ, नमस्कार.
नमस्कार, मी अशोक भडकमकर, डोंबिवली वेस्टला राहणारा. <clears throat> House म्हणून माझी मी चित्र चित्रकला सुरुवात केली आणि ते आता भरव भरवत आहे. ते प्रथम यापूर्वी एकदा भरवून झालेलं होतं, पण आता इथे डोंबिवलीत भरवलं आहे. आता बोला.
हे ॲक्च्युली ही जी कला आपण कधी आणि किती वर्षापासून जोपासत आलात?
हे मी बी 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 आत्ता मला म्हणजे बी आर सीमध्ये होतो, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर.
हम्म.
दोन हजार सात साली रिटायर झालो. त्याच्यानंतर हे चित्रकला परत चित्रकलेत म्हणजे आवड असल्यामुळे प्रथम मुलांचे क्लासेस घेत होतो आणि नंतर मग स्वतःचं स्वतः चालू केलं पेंटिंग करायला. आणि
तुम्ही अ, व्यवसायाने वेगळा व्यवसाय तुमचा नोकरी अ, ही वेगळी.
नाही, हो, मी इंजिनिअरिंगला होतो.
अच्छा अच्छा.
अच्छा,
हां, मग हे करत करत तुम्हाला हे अचानक अ, या कलेमध्ये तुम्ही
नाही नाही, लहानपणापासूनची आवड होती आणि स्वामींचे फोटो काढल्यानंतर जास्त आणखीन निर्माण झाली.
हम्म. अच्छा, एकंदरीत म्हणजे स्वामींचं कृपाछत्र म्हणायचं.
हो
अ, त्यांनी प्रेरणा दिली आहे आपणास.
हो
आणि निसर्गाची जास्त मला आता पाहण्यात आता येत आहे की संपूर्ण निसर्ग चित्र दिसत आहेत या या हॉलमध्ये.
हो.
हे जे कला प्रदर्शन जे अ, रा- प्रदर्शन ठेवलेलं आहे, तर म्हणजे एक अ, निसर्ग कलाकार किंवा निसर्ग जसा कवी असतो तसं एक निसर्ग अ, चित्र काढणारे एक हे अ, निसर्गप्रेमी कलाकार आहे. अ, आपला जीवन प्रवास कसा काय झाला?
मी <clears throat> आमचं सगळं शिक्षण पालघरला झालं. त्यानंतर शिक नंतर त्याच्यानंतर मी I T I केलं आणि I T I झाल्यानंतर बी आर सीला टी एफ आरला होतो, त्यानंतर बी आर सीला लागलो आणि बी आर सीमध्ये दोन हजार सात साली बी आर सीमधून निवृत्त झालो.
निवृत्त झाल्यानंतर मी माझी जी कला होती लहानपणापासून आवड, ती मी जोप जोपासायला सुरुवात केली.
हम्म. हम्म.
मला आवड होती. मग लहान मुलांना आधी शि पूर्णपणे हे शिक ड्रॉइंगचं शिकवत होतो. नंतर मग एलिमेंटरी इंटरमिजिएटच्या मुलांना पण काही शिकवले आहेत माझ्याबरोबर. नंतर मग मी माझं स्वतःचं मा म्हटलं कधीतरी आपण एकदा स्वतःचंच काहीतरी पेंटिंग करूया आणि हे चालू केलेलं आहे.
तर अ, एकंदरीत मुलांना सुद्धा क्लासेस घेतात, मुलांचे क्लासेस?
हे आता आता घेत नाही, पूर्वी घेत होतो सुरुवातीला. त्यांच्यामुळेच मला जरा प्रेरणा निर्माण झाली की आपण पण करू शकतो.
पण आपण असं काय स्पेशली कॉलेज कुठचं असं?
नाही नाही, कुठले जजेस नाही काय काहीच केलेलं नाही.
अनुभव
अनुभव आहे फक्त हे पेंटिंग प्रत्येकानं वाढत गेलं जा हळूहळू करत चांगल्या प्रकारे बनवणं.
हम्म. आपल्या कॉलेजमध्ये शिकलेल्या एखाद्या विद्यार्थ्यांच्या अ, प्रमाणे आपण काढतात, पण तसं तुम्हाला काही नाही आहे.
नाही, बिलकुल बिलकुल नाही.
तर अ, आता आपल्या बरोबर कोण कोण आहेत आता, म्हणजे आपल्याला आता ह्या सर संपूर्ण ह्या जे
मी हां आम्ही मी महाराष्ट्रनगरमध्ये राहतो आणि ओम साई आनंदमध्ये राहतो.
तुझा सून म्हणून सांगितलं.
त्या ओम साई आनंदचे आमचे बा सगळे शेजारी बाजारी आहेत आणि या माझ्या मिसेस आहेत बरोबर.
नमस्कार.
हा, तर तुमचे अ, मित्रमंडळी चांगले आहेत, अ, तुम्हाला सहकार्य करणारे आहेत.
नाव सांगा.
विशेष विशेष सहकार्य कोणाकोणाचं आहे, नाव घेऊन?
सगळ्या सगळ्यांचं शेजारी, अगदी सख्खे शेजारी आहेत.
सगळ्यांनी.
सुधीर गायकवाड आहे. आपलं नाव?
रवींद्र काळे.
हां,
रवींद्र काळे सर आहे. अशा या मान्यवरांनी यांना आज या हॉलमध्ये अ, जी कला प्रदर्शन राबवण्यासाठी त्यांचं मोलाचं सहकार्य त्यांना आहे असं भडकमकर हे सांगत आहेत.
कुठे आहे तो?
अ, तर नमस्कार.
हां, बघतायत बघतायत.
खरोखरच कलाकारांना जर कलाप्रेमी असतील, ज्यांना ही जी चित्र निसर्ग चित्रांची ज्यांना आवड आहे आणि आपल्या घरामध्ये लावू इच्छित असतील, अशांसाठी आरती भडकमकर आणि अशोक भडकमकर यांनी हा एक नंबर दिलेला आहे, nine three two four one eight zero eight zero two.
असं दाखवा दे.
हा नंबर अ, आमच्या स्क्रीनवर दिसेल. अ, तर हां, तर आपणास जर ज्यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आरती भडकमकर यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा.
त्यावर संपर्क करा.
अ, निसर्गचित्र जे पाहिजे असेल तर त्यांचे त्यांच्याशी संपर्क साधावा. तर अशा पद्धतीने मी पुन्हा एकदा कला प्रदर्शनाकडे जातोय. हे जे हे ह्या अशा पद्धतीने हे निसर्ग चित्र आहे. स्वामींचं अ, सुंदर असं स्वामींची स्वामींचं एक चित्र काढलेलं आहे, प्रतिकृती आहे, प्रयोग वाटते. हे अशा पद्धतीने हे निसर्ग चित्र आहे.
डिझायनिंग डिझायनिंग वाले
सुंदर असं एक निसर्गातील हे चित्र आपण पाहत आहात.
काय म्हणता?
स्वामींची प्रतिमा आहे, गणपतीची प्रतिमा आहे, कृष्ण स्वामी वज्रेश्वरी गाव. अशा पद्धतीने खरोखर ज्यांना या, या चित्रकलेची आवड आहे आणि ही जे पोस्टर ज्यांना घरामध्ये लावायचं असेल तर खरोखर यांच्याशी संपर्क साधायला हरकत नाही.
हे सर्व आपल्याला आपला कलेचा आनंद कधी होतो
अशा अशा पद्धतीने आपले सर्व कलाप्रेमी पण आलेले आहेत.
मी मला कलेचा मला आनंद
अ, आजचा हा जो अ, उपक्रम, आजच्या हे कला प्रदर्शन पाहत आहे आपण, आपलं नाव सांगा आणि या संदर्भात जरा माहिती द्या.
मी त्यांची सून आहे, अक्षदा भडकमकर.
तुम्ही बोलला चांगलं तर चांगलं, कारण आर्टिस्ट लोक आहेत आम्ही, काय जन्मजात आर्टिस्ट नाही.
खूप आनंद होत आहे. त्यांना खूप इच्छा होती बऱ्याच दिवसापासून प्रदर्शन घडवायची, तर त्यांचं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि खूप अभिमान वाटतो.
म्हणजे हे आपले सासरे आहेत.
हो.
बरं, हे साधारण तुमचं लग्न कधी झालं?
आमचं दोन हजार सातला.
त्याच्या आधीपासून हे करत असते.
हो.
तर अशा पद्धतीने सुधीर सुधीर गायकवाड हे त्यांना सहकार्य करणारे, त्यांच्याच बिल्डिंगमध्ये राहणारे अ, त्यांचे सहकारी आहेत, मित्र आहेत.
हे होतं त्यांचं बरीच चित्र आहेत ते माझ्या हे आर्टिस्ट
तर काय सांग काय सांगाल या संदर्भात?
अ, गेली पंधरा वर्ष मी श्री अशोक भडकमकर यांच्या शेजारी इतकी सुंदर चित्र ते काढतात आणि ही हा त्यांचा छंद आहे.
तिकडे ते शिवाजीचं हे ना माझ्या
तर ही त्यांची आवड त्यांनी अ, खूप अगदी मनापासून वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षीही जोपासतायत, हे मला खूप अगदी अ, त्याचं अ, कुतूहल वाटतं मला. आणि त्यां आणि मला त्यांचा खरं म्हणजे अभिमान वाटतो की या वयामध्ये पण ही आपली कला, आपला उत्साह तितक्याच अ, हौशेने ते टिकवून आहे.
तर एक अशा पद्धतीने दोन दिवसाचं हे एक्झिबिशन, दोन दिवसाचं कला प्रदर्शन, निसर्ग चित्रांचं कला प्रदर्शन इथे त्यांनी राबवण्यात आलेलं होतं. तर डोंबिवलीकरांसाठी अजूनही अ, ज्यांना अ, यांचा जर संपर्क साधायचा असेल तर तुमच्या एक संपर्क द्या, संपर्क नंबर,
त्यांची मिसेस आहे. माझा नंबर आहे, आरती भडकमकर माझं नाव.
नंबर नाव सांगा,
माझा नंबर आहे nine three two four one eight zero eight zero two.
परत एकदा
हं, परत सांगा.
Nine three two four one eight zero eight zero two.
सावकाश.